डी एन ए न्यूज नाशिक शोध सत्याचा नाशिकच्या मकमालबाद परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये आठवीत शिक्षण घेणार आहे एका तेरा वर्षीय विद्यार्थिनी चोवीस मार्च पासून बेपत्ता ची तक्रार पोली साथ दाखल करण्यात आली आहे बेपत्ता विद्यार्थिनी ही नेहमी साडेपाच वाजेच्या सुमारास शाळेतून आपल्या घरी येण्यासाठी निघाली मात्र ती घरी पोहोचलीच नाही अनेक तास उलटल्यानंतर तिच्या पालकांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली मात्र ती मिळून आली नाही दरम्यान या बेपत्ता विद्यार्थिनीच्या पालकांसोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी रेणुका गायकवाड यांनी नमस्कार डीएनए नाशिक न्यूज तर्फे मी रेणुका गायकवाड आज आपण मसरुड पोलीस स्टेशनमध्ये गेल्या दहा दिवसांपूर्वी गंभीर गुन्ह्याबद्दल माहिती घेणार आहोत साहिल नावाच्या परप्रांतीय युवकाने एका अल्पवयीन तेरा वर्षीय दहा दिवसांपूर्वी अपहरण केलेले आहे गेल्या दहा दिवसांपासून या मुलीचे नातेवाईक मसरुड पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपल्या मुलीबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करताय पण अजूनही या मुलीचा कोणताही प्रकारे तपास लागलेला नाही याबाबत विस्तृत माहिती आपण मुलीच्या नातेवाईकांकडून घेऊ दादा नेमका काय प्रकार घडलेला होता आणि याबद्दल आपल्याला काय माहिती द्यायची माझी वय वर्ष तेरा ही श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय येथे आठवी शिकत होती ती रोजप्रमाणे चोवीस तारखेला म्हणजेच गुरुवारी सोमवारी त्या शाळेत गेलेली होती आणि ती जशी रोज घरी येते तशी त्या दिवशी घरी आलेली नव्हती आणि तिचे पोलिसां पोलिसांतर्फे आम्हाला असं कळण्यात आलं की तिचा अपहरण झालेलं आहे आणि तिचं अपहरण हे एका एकोणास वर्षीय युवक युवक श्री साहिल कुरेशी या जिहाद्याने मुस्लिम समाजाचे जिहाद्याने केलेले आहे आणि आज तारीख दोन एप्रिल आज एकूण दहा दिवस झाले आहेत तरी माझ्या बहिणीचा हा काही अजून तपास लागलेला नाही आहे पोलिसां पोलिसांपास पोलिसांकडून आम्हाला अशी एक खबरत भेटते की पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे तरी पण माझ्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना माझी अशी नम्र विनंती असेल की माझी बहीण मला तात्काळ त्यांनी सुखरूप परत आणून द्यावी आपल्या बरोबर पोलीस स्टेशन वरिष्ठ अधिकारी आहेत झालेल्या प्रकाराबद्दल पोलीस प्रशासनाकडनं माहिती देतात दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे एक अल्पवयीन मुलगी अपहरण झाल्याबाबतची माहिती घेऊन तिचे नातेवाईक आले होते त्यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही तात्काळ गुन्हा रजिस्टर नंबर शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एकशे सदोतीस दोन नुसार गुन्हा दाखल केला आणि लागलीच आम्ही तपासायला लागलो सदर गुन्ह्याच्या प्राथमिक तपासामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की सदर मुलगी नाला सोपारा इथे असू शकते त्यानुसार आम्ही पी एस आय जोशी व टीम सदर ठिकाणी म्हणजे नाला सोपारा इथे जाऊन आली परंतु सदर मुलगी ही तिथून दुसरीकडे निघून गेल्या बाबतची माहिती तिथे गेल्यावर मिळाली सदर मुलीकडे कुठल्याही प्रकारचा मोबाईल वगैरे नसल्यामुळे सध्याच्या गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत तरी आम्ही सायबर सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने तांत्रिक तपास केलेला असून सदर मुलगी ही एका ठिकाणी असल्याबाबतची एक गोपनीय माहिती आम्हाला मिळाली आहे त्यानुसार संध्याकाळी सदर ठिकाणी रवाना लवकरच मुलगी आमच्या ताब्यात असेल वाढत्या क्राईम रेट मुळे नाशिकचा बिहार होत चाललाय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे नागरिकांमध्ये चर्चा आहे की एका श्रीमंत राजकारण्याची जर ही मुलगी किंवा मुलगा असता तर चार तासात पोलीस प्रशासनाने त्यांना हजर केलेलं असतं पण एक सामान्य नागरिकाची मुलगी असल्यामुळे गेल्या दहा दिवसांपासून आज पावतो त्या मुलीचा कोणताही तपास लागलेला नाही ह्याला जबाबदार कोण धम्म पोलीस प्रशासन की आपण सुप्त नागरिक